नमस्कार मित्रांनो, Trimurti agro machinery सातारामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तरी शेतकरी मित्रांना कडबा कुट्टीबद्दल आपण थोडक्यात माहिती देणार आहे. कडबा कुट्टी बऱ्याच शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे की ऍडव्हान्स आता काय आहे, तर ऍडव्हान्स मित्रांनो हे शक्ती किसानची कडबा कुट्टी आहे. एक तासात एक टन अं, कडबा कुट्टी करणार आहे मित्रांनो. तर आपण आता तुम्हाला लाईव्ह डेमो देणार आहे. त्याच्या आधी आपण थोडक्यात तुम्हाला ह्याची माहिती देणार आहे. तर मित्रांनो हे शक्ती किसानचं कडबा कुट्टी असून तर ह्याला चार ब्लेड आहेत, चारही ब्लेडला सुद्धा दोन्ही ज्या ब्लेडला दोन्ही साईडला सुद्धा धार येते मित्रांनो. आणि मोटर जे कॉपर वाइंडिंगची येते तीन एच पी ची मोटर येते मित्रांनो. ह्याला एलिव्हेटर साईडचा बेल्ट दिलेला आहे एकदम छान पद्धतीचा आणि हा बेल्ट सुद्धा एकदम हेवी मध्ये की ही जी लाईफ जास्त आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही शक्ती किसानची जी मशीन आहे ती कोणासाठी, ज्यांच्या शेतकऱ्यांना की ज्यांचे जास्त गुरं आहेत, बाबा काय काय गुरांना भरपूर गुरं असतात, पन्नास गुरं, तीस गुरं, चाळीस गुरं, असे गुरांसाठी ही कडबा कुट्टी फायदेशीर आहे. कारण ह्याचा काय फायदा होतो की ही कमी वेळात जास्त कट करून टाकते मटेरियल. त्यासाठी आता छोट्या शेतकऱ्यांसाठी आपल्याकडे कडबा कुट्टी आहेत, म्हणजे जागोजाग एका ठिकाणी ठेवली की ती उचला पाचला करायला त्रास होतो. तसे ही जर सोपं ही चार चाकांवरती तुम्ही कुठेही फिरवू गोट्या शकता. तर आपण मित्रांनो ही जी डेमो बघणार लाईव्ह मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांसाठी आपण हे आणि ऑफर सुद्धा देणार आहे. तर आपले जगदीश मोरे Trimurti agro machinery साताऱ्याचे सेल्समन जगदीश मोरे ते आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहे. तर आपण त्याची माहिती जाणून घ्या मित्रांनो.
तर शेतकरी मित्रांनो, आता विषय काय होतो, आपण अगोदर म्हणजे हाताने वगैरे तोडून गुरांसाठी चारा देत होतो, परंतु ह्या मशीनचा फायदा काय होतो, पहिली गोष्ट तुम्हाला अभिजित मिस अभिजित मिस्त्रीने सांगितल्या पद्धतीनं कमी जागेत तुमची ही मशीन बसते, म्हणजे तुमची जागा वाचणार आहे. कारण आता गुरं जास्त असतील तर गोट्यामध्ये तुम्हाला जागा जास्त नसते, मग त्यासाठी ही तुम्हाला कमी जागेत बसणार आहे. दुसरी गोष्ट, याने तुम्हाला दोन पद्धतीत चारा कटिंग करता येतो. पहिली गोष्ट बारीक तुकडे म्हणजे अर्धा इंचात पण तुम्हाला कट करता येतं आणि मोठ्या साईजमध्ये सुद्धा कटिंग करता येतं. या दोन पद्धती सुद्धा आहेत, म्हणजे तुमच्या शेळ्या मेंढ्या असतील तरी सुद्धा चालणार आहे आणि मोठे गुरं असतील तरी सुद्धा हीच मशीन तुम्हाला चालणार आहे. त्यानंतर चारा कटिंग करून गुरांना दिल्यामुळे फायदा काय होतो, तर तुमचा चारा नाश होत नाही किंवा गुरं आवडीने खातात, त्यामुळे दूध वगैरे तुम्हाला जास्त प्रमाणात त्याचा फायदा होतो दुधासाठी. तर ही जी मशीन आहे ही पूर्ण हेवीमध्ये मशीन येते, सबसिडीत प्राप्त आहे, लोन होतं ह्या मशीनला. त्यानंतर तुम्ही ब्लेड तर बघितलेच, तुम्हाला ब्लेड पण दाखवतो. प्युअर कार्बन मटेरियल मध्ये ब्लेड येतात आणि दोन्ही साईडनं धार आहे त्याला, त्यामुळे एका साईडनं धार गेली तरी दुसऱ्या साईडनं तुम्ही उलटी करून ती लावू शकताय. तर आणि मिस्त्रींनी सांगितल्या पद्धतीने ह्याची मोटर सुद्धा क्वालिटी आहे, चांगली क्वालिटीची दिलेली आहे आणि प्युअर कॉपर वेल्डिंग मध्ये त्याचं कॉपर वाइंडिंग मध्ये त्याचं मटेरियल आहे, म्हणजे त्याला अल्युमिनियम वगैरे दिलेलं नाही, त्यामुळे त्याला स्पीड जास्त आहे. परत ह्याला घेर सिस्टम दिलेले आहेत, पूर्ण हेवीमध्ये घेर आहेत आणि जिथे जिथे घेर आहेत त्या सर्व बाजूने त्याला पत्रा वगैरे त्यांनी लावून दिलेला आहे किंवा लोखंड म्हणलं तरी चालेल, याला पत्रा लावून दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला अपघात होण्याची शक्यता अजिबात नाहीये. त्यानंतर ह्याला कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे. कन्व्हेअर बेल्ट असल्यामुळे काय होतंय, तुम्हाला चारा पेंडी ढकलायची गरज नाही, फक्त ठेवल्यानंतर ते ऑटोमॅटिक जाणार आहे. तर आता आपण अं, आता आमच्याकडे कडबा वगैरे तर इथं काय नाहीये डेमोसाठी, पण आम्ही नारळाच्या जावळ्या किंवा नारळाच्या फांद्या आम्ही आणलेल्या आहेत. या फांद्या आम्ही ह्यामध्ये बारीक करून दाखवणार आहे. आता फांद्या बारीक करून दाखवायचं कारण काय, आता हे तर आपण चारा करत नाही, पण ह्याची ताकद, ह्या मशीनची ताकद तुम्हाला ह्याच्यावरून अं, जाणवेल की कळेल की बाबा नारळाच्या फांद्या सुद्धा कट करते ती. तर अं, आपण त्याचा डेमो घेऊया, लाईव्ह चालू करूयात. अं, मिस्त्री चालू करा मशीन
हे
घ्या.
अं, बर्गे मिस्त्री, अं, घ्या ती फांदी घ्या चालू करून. थांब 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 थांब, राहू दे.
तुम्ही बघू शकताय दोन्ही गिअरमध्ये आपण अं, ही मशीन चालवलेली आहे. ही मोठ्या गिअरमध्ये चालवलेली आहे, मोठे तुकडे झालेले त्याचे, आणि ही बारीक गिअरमध्ये झालेले.
हे एकदम मोठ्या तुकड्यामध्ये मित्रांनो बघू शकता आणि एकदम बारीक बारीक सुद्धा होते.
हम्म.
पण मित्रांनो, शेतकरी मित्रांना काय सांगणे माझं की जो नंतरचा आपण जो घेर टाकलेला होता जे मोठ्या घासाचा, तो मोठा घास बऱ्यापैकी गुरांसाठी चांगला असतो, कारण त्यानं रवत फिरतो.
पूर्ण हो का जाड पण कटिंग केलेलं.
बारक्या घासानं काय होतं, आपल्या शेळ्या मेंढ्यांना उपयोग केला जातो. पण हे जो आता आपण दुसऱ्या घेरावर टाकल्यानंतर जी मोठी जे तुकडे पडलेले आहेत ते आपल्या गुरांसाठी चांगले असतात, कारण त्यानं रवत फिरून रवत चांगल्या पद्धतीने होतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता लाईव्ह डेमो बघितला आहे, तर डेमो आपण तुम्हाला दिलेला आहे. तर मित्रांनो, अशाच भरपूर तुम्हाला आपल्या चॅनलला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, काय सांगणे माझं की विषय काय आहे ह्या मशीनचा की हे ओलं असू वाळका असू एकदम चांगल्या पद्धतीने कटिंग करतं, कारण हे जे ब्लेड सुद्धा चांगल्या क्वालिटीचे धारबाज ब्लेड असू सुद्धा चांगल्या पद्धतीने कट करतं. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, हे जी क्षमता जास्त आहे, हे कमी वेळात जास्त तुमचं हे कटिंग करणार आहे, त्यासाठी सगळ्यात मोठे जास्त गुरांसाठी हे फायदेशीर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं हे सांगणे की आपल्या चॅनलला जाऊन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून ह्या मशीनची माहिती विचारू शकता. तर जगदीश सर, तुम्ही सांगा ह्याची किंमत वगैरे काय आता सध्या चाललेली आहे?
आता ह्याची ह्याच्यावर मशीनवर सुद्धा प्रिंटर प्राइस येते पंचावन्न हजार रुपये. सगळीकडे ह्याचे प्राइस चाललेले आहे तीस हजार पस्तीस हजार रुपयाला सगळ्यांची विक्री चाललेली आहे. पण आपली डिस्काउंट ऑफर चालू आहे आता तुम्हाला सर्वांना, कुठूनही घ्या तुम्ही, तुम्हाला तेवीस हजार रुपयाची आपण मशीन देणार आहे. म्हणजे चांगली ऑफर आपण ठेवलेली आहे. फक्त तेवीस हजार रुपयात तुम्हाला चॅम्पियन प्रो मॉडेल भेटणार आहे. यामध्ये बरेच मॉडेल आहेत, चॅम्पियन मॉडेल येतं, लाईट मॉडेल येतं, हेवी मॉडेल येतं. त्यापैकी सगळ्यात जास्त चालणार आणि चांगल्या क्वालिटी चालणार हा टॉपचं मॉडेल हे चॅम्पियन चॅम्पियन प्रो म्हणून आहे.
टॉपचं मॉडेल. तर अजून सांगा तुम्ही की त्यांना लांबच्या शेतकऱ्यांसाठी कसं पोहोचवेल, काय सुविधा आहे, काय नाही.
हा, मग ह्याला तुम्हाला आता समजा अं, बाहेरच्या जिल्ह्यातून असेल किंवा लांबून जर कोण कस्टमर घेणार असेल तर तुम्ही एक दोन हजार रुपये जरी आम्हाला मारले तरी आपण सीओडी पद्धतीनं एसीपीएल व्हीआरएल ट्रान्सपोर्टने आपण तुम्हाला पेटी पाठवून देत असतोय. त्यानंतर तुम्ही व्हिडिओ कॉल करून मिस्त्रींना ती जोडू शकताय. काय ह्याला जोडायला काय अवघड नाही. आता तुम्ही पण सांगू शकता यांना काय, फक्त वरची पेटी हायशीच येते, फक्त खालचा बॉक्स आणि मागची पेटी त्याला जोडायची असते आणि मोटर. आणि आमचे मिस्त्री तर आहेतच तुम्हाला व्हिडिओ कॉलवर सांगण्यासाठी.
तर मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात तरी पण माहिती देतो मी. तुम्ही बघू शकता, ही जी पेटी जी असते पूर्ण वरची पेटी, ही पेटी तुम्हाला एका बॉक्समध्ये ही पेटी आणि साईडचे कव्हर तुम्हाला असे सुट्टे कव्हर त्यात येतात. तर फक्त मित्रांनो, हे फक्त नट बोल्टात असं फिटिंग करायचे आपल्याला. ही पेटी अशी चॅसी, हे चॅसीवरती उभी करून हे चार बोल्टात फिट करायचे. चाकाचं पण सुट्टे येते, पिन टाईप मध्ये पिन टाईप मध्ये चाका येते, ती चाका अशी बसून घ्यायची. मोटरला सुद्धा आतल्या बाजून स्टँड येतं, म्हणजे सुट्ट ब्रॅकेट येतं. हे ब्रॅकेट सुद्धा अशा पद्धतीने बसवून तुम्ही असं ह्याच्यावरती मोटर बसवू शकता. हे राहिला या पाठीमागचा इलिव्हेटर. आपलं इलिव्हेटरचं काय आहे थोडं, हे इलिव्हेटर सुद्धा सुट्टे येते मित्रांनो. हे सुद्धा बसवायला तुम्हाला सोपं आहे. दोन नट नट बोल्टात बसवलं की एकदम फिट होऊन जाते हे, काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो. आणि ही तुम्हाला एकदम तुमच्या गुरांसाठी सगळ्यात चांगली वस्तू म्हणजे शक्ती किसान, महाराष्ट्रातली number one brand made in India म्हणून ओळखली जाते मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, माझं सांगणं हेच आहे की लवकरात लवकर आपण ह्या मशीनची माहिती घ्या आणि आपल्या गुरांसाठी चांगलं खाद्य तयार करण्या कट करण्यासाठी तर लवकरात लवकर तुम्ही हे मशीन आपल्या घरी घेऊन जावा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.